आपली ॲम्ब्युलन्स आली पाहिजे हा, आधी सांगतो. माझं कष्ट वाया नाही गेलं पाहिजे. नाही तर मग इथून पुढे कधीच नाही मग.
तुझा नंबर द्या सरला. सर वर आले का येता वेळेस फोन लावतो.
ती काय त्यात पूर घ्या, ती काय बहुत चाललेली. आणि तुला पुन्हा ॲम्ब्युलन्समध्ये टाकता नाही हां गाडी आणून जाऊ.
आजी बाहेरच बसलेली होती, असं गडे आमची बेडरूममध्ये ना असं बाहेर बसलेले होते. ते बाहेर बोलत होते, मग मी हाका मारली, बाई बाई, मग आले सगळे पळत.
हो, कधी झालं लग्न? कधी झालं तुमचं?
चल बाहेर जायचं चल.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
Beed ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. बीड जिल्ह्यामध्ये सर्वदूर दमदार पाऊस सुरुवात आहे. याच दरम्यान बीडमध्ये जिल्ह्यामध्ये गेवराई पोलीस ठाण्याच्या हद्दीत असणारं तलवाडा पोलीस स्टेशन आहे आणि याच तलवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक दुर्दैवी घटना दुपारच्या वेळी घडली आहे. शिवप्रती बळीराम घबाडे आणि नंदिनी बळीराम घबाडे ह्या जी काही मायलेकी आहेत यांचा मृतदेह त्यांच्याच घरामध्ये आढळला आहे. त्यामुळं बीड जिल्ह्यात खळबळ उडाली. खरं पाहिलं गेलं तर ही घटना अत्यंत मनाला दुःखात देणारी आहेच, मात्र या घटनेमागं सत्य काय हे सुद्धा समोर येणं गरजेचं आहे. एक हत्या आणि दुसरी आत्महत्या, कारण मुलीचं वय आहे फक्त 2 वर्षे, कारण तिचा आत्ताच 12 ऑगस्ट रोजी वाढदिवस झाला आहे आणि तिची आई आहे, तिचं वय आहे 25 वर्ष, तिचं नाव आहे नंदिनी घबाडे. ह्या मायलेकी आज दुपारी आपल्या घरात असताना वेगवेगळ्या रूममध्ये यांचे मृतदेह आढळून आले. आता घातपातानं की अपघात याचा तपास पोलीस करताना सुद्धा पाहायला मिळत आहे. त्याचा ते
तुमच्या त्या मामाने त्यांनी बघितलं वाढ त्यांनी.